आजी तब्येत बरी आहे का?
तब्येत बरी आहे.
आणि आता काय तुमचं कोर्टात केस चालू आहे?
काय नाही तर कोर्टात ते टाकायची. मला लेकाकडं नाही जायचं.
अं, लेकाकडे जायचं का?
मला आपल्या नवऱ्याचा मला मला घ्यायचा.
अच्छा.
हां, आपल्या नवऱ्याचं मला पाहिजे, मला नाही लागत. हो.
मळा तुमच्या हिश्श्याला आला होता का?
हां,
मळा तुमच्या हिश्श्याला आला होता?
म मला आपला मला हा आपला म्हणते हिसा मोठी सून लेक मेला ना, तर त्याच्या बायकोनं मला मळा ठेवलेला आहे.
हं.
हा, भगवान मामाच्या बायकोनं मला मळा ठेवलेला आहे.
अच्छा.
हा, याय ना, एकानं गाण टाकलं तर एकानं ऐकलं नाही. हा,
आता जायचं का मुलांकडे?
आता कोणाकडनं जायचं? आपला मला मला पाहिजे.
आणि अं, मुलं तुम्हाला सांभाळायला तयार आहेत ना?
सांभाळीतेच ते घरा लोक नेऊ सर. घरी गेले की नाही बायका अशा करतात, बायका अशा दरवाजाला असं पाय लावतात, येऊ नको म्हणतात आमच्या घरात. तिला ठेवण्याचं मग आम्हाला ठेव म्हणतात. हा, बायका यायच्या. मग कशाला जायचं तिकडं? मग आपलं मला तुटक पाहिजे.
मुलगी सांभाळते का बराबर?
लेक सांभाळते बराबर.
सगळं दवाखाना वगैरे सगळं?
तर दवाखाना, औषध पाणी, मला जागीच गादीवर पलंगावर चहा पाणी जेवण खावण आपली सगळी सोय आहे. मग कशाला जाऊ मी तिकडं? आपला मला पाहिजे मला.
खानावर देतेत का?
खाणार नाही ते देत नव्हते, आता देत नाही, काहीच नाही म्हणते आता, काहीच नाही. घराला पण येते आणि रात इळमाळ ठेवते तर रातचा काढून देतो. ह्यो कोण श्रीमंत. हां, बायको येऊन नाही देत. याची बी बायको म्हणते की तिला ठेव नाही तर मला ठेव. मग कशाला जाऊ, कशाला दैन करून घेऊ जीवाची मग आपल्या.
मग आता मुलीकडेच राहायचं शेवटपर्यंत?
आता मला लेकीकडे जायचं.
आता इथेच राहणार?
हा, लेक सांभाळी ती मला चांगलं. लेकीनं आपला जीव वाचिलाय. किती किती बाऱ्या मला दवाखाना धावला. हा, मरता मरता वाचिलं. मग तिच्याकडे नको जाऊ तर कोणाकडे जाऊ?